महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना याच्या बाबतीमध्ये मोठा झटका लागेल. या मंगल कलश यात्रेच्या निमित्ताने मी उत्तर महाराष्ट्रातल्या तिन्ही जिल्ह्यांमध्ये, जळगाव, धुळे, नंदुरबार या तिन्ही जिल्ह्यांमध्ये जसजसं फिरतोय, महाविकास आघाडीच्या अनेक नेत्यांना याच्या बाबतीमध्ये मोठा झटका लागेल. अनेक माजी आमदार, माजी मंत्री, माजी जिल्हा परिषद पंचायत समितीचे सदस्य, काही महापौर हे आमच्या संपर्कात आहेत. त्यांना अजितदादांचे विचार आवडत आहेत. मला असं वाटतं की येणाऱ्या काळामध्ये ज्यांना ज्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये अजितदादांचं नेतृत्व स्वीकारायचं असेल त्यांचा प्रवेश होऊ शकतो असा माझा प्राथमिक अंदाज आहे.
देवकरांचा पण प्रवेश रखडलेला आहे, त्यांचा पण मुहूर्त निश्चित होणार अशी माहिती आहे.
नाही, आता तुम्हाला सगळीच नावं आत्ता सांगण्यात काही अर्थ नाही, परंतु तिन्ही जिल्ह्यांमध्ये फार मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी येणाऱ्या काळामध्ये आपल्याला जुळलेले दिसतील.
महाविकास आघाडीला कुठेतरी खिंडार पडणार आहे का? अजितदादा असतील किंवा तुम्ही असतील, ज्या पद्धतीने उत्तर महाराष्ट्राची वाटचाल चालू आहे.
अजितदादांनी महाविकास आघाडीला खिंडार पाडण्यासाठी काही असं व्रत उचललेलं नाही आहे. आमचा पक्ष बळकट केला पाहिजे अशा जबाबदाऱ्या आमच्यासारख्यांवर टाकलेल्या आहेत. मला धुळे असेल, नंदुरबार असेल आणि जळगाव जिल्हा असेल याच्या संपर्क प्रमुख म्हणून मला जबाबदारी दिलेली आहे. त्यामुळे माझं कर्तव्य माझा पक्ष कसा वाढेल आणि त्या पक्षामध्ये चांगली लोकं अजून कशी जुळू शकतात त्या दृष्टिकोनातून आमचा संपर्क सुरू आहे आणि त्या संपर्काला कुठेतरी यश येताना आम्हाला तरी आता दिसतं आहे.
दादा, एकंदरीत अजितदादांनी जेव्हापासून नेतृत्व घेतलं आहे तेव्हा तुमच्या विरोधातली राष्ट्रवादी जी आहे ते बरेचसे कार्यकर्ते अस्वस्थ आहेत. काय कारण वाटतं ते सोडण्याचं, पक्ष सोडण्याचं?
आणि मुळामध्ये नेतृत्वाचा अभाव, पवार साहेबांनंतरचा नेतृत्वाचा अभाव आज त्यांच्याकडे काही शिल्लक राहताना दिसत नाही आहे. आज मी केवळ फक्त 3 जिल्ह्यांचं वर्णन या ठिकाणी केलं, पण उभ्या महाराष्ट्रामध्ये अनेक कार्यकर्ते, अनेक नेते हे माननीय अजितदादांच्या संपर्कात आहेत, तटकरे साहेबांच्या संपर्कात आहेत. म्हणून जसजशी वेळ जाईल तसतसं जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका, नगरपालिका यांच्या निवडणुकीच्या आधी बरेच नेते आणि कार्यकर्ते हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये सक्रिय झालेले दिसतील.
जयंत पाटलांच्या नावाची पण बऱ्याच दिवसापासून चर्चा आहे, त्यांच्याबद्दल पण या ठिकाणी एकमत होऊ शकतं, काय वाटतं निवडणुकांपूर्वी?
नाही, जयंत पाटील साहेबांच्या बाबतीमध्ये मी तर काही अजूनपर्यंत असं कुणाच्या तोंडातून ऐकलेलं नाही किंवा मला काही त्याच्याविषयी सांगताही येणार नाही, परंतु असू शकतं त्यांनाही त्या ठिकाणी अस्वस्थ वाटत असेल तर काहीतरी वेगळा विचार ते भविष्यात करू शकतात, पण त्यांच्या बाबतीत मला माहीत नसल्यामुळे मी बोलण्यात काहीच अर्थ नाही.
आले तर स्वागत.
कोणीही आलं तरी त्याचं स्वागत असणार आहे, सगळे एकत्र आले तरी आमचं स्वागत असणार आहे. आमचे पक्षश्रेष्ठी जो निर्णय घेतील तो आम्हाला सगळ्या कार्यकर्त्यांना राष्ट्रवादीच्या तो मान्य असेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.